नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे आणि आपण दादरमध्ये आहोत. दादरमध्ये शिवाजी मंदिरच्या बाजूलाच राजर्षी शाहू महाराजांचं हॉल आहे या ठिकाणी आणि त्या ठिकाणी खास भव्य प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रम सोहळा या ठिकाणी होतोय आणि आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. युवा फाउंडेशन छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या वतीने या ठिकाणी हा भव्य दिव्य असा प्रदर्शन आणि विक्री दापोली, मंडणगड, खेड तालुक्यातील सर्व व्यावसायिक बंधूंना मोलाचं या ठिकाणी सहकार्य झालेलं आहे आणि आपल्याला धंदा व्यवसाय वाढवण्यासाठी मंडणगड, दापोली, खेडमधील सर्व व्यावसायिक बंधू या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि आपला व्यवसाय प्रमोट करण्यासाठी खूप चांगला मोठा सोर्स या अशा कार्यक्रमामधून असतं. तर सर्व व्यवसाय आपापला घेऊन आलेले आहेत आणि खास या कार्यक्रमासाठी, या भव्य प्रदर्शन आणि विक्री केंद्र या सोहळ्यासाठी खास महाराष्ट्राचे राज्यमंत्री योगेशदा कदम हे सुद्धा या ठिकाणी थोड्या वेळात उपस्थित राहणार आहेत. बरेचसे व्यापारी आलेले आहेत, बरेचसे येणार आहेत, येतील अजून. हॉलमध्ये खूप गर्दी होणार आहे. तर एकमेकाची ओळख होते आणि व्यवसाय आपण आपल्यामध्ये वाढवू शकतो. कारण बरेचसे आपण बघितलं, मारवाडी गुजराती वर्ग मोठा होतो, हा ह्या पद्धतीनेच होतो. एकामेकाला चांगल्या पद्धतीचा सपोर्ट करतात आणि आपण ह्या अशा प्रदर्शन आणि विक्रीमधून आपण सुद्धा एकामेकाला सपोर्ट करू शकतो. हे बघा, वेगवेगळे व्यवसाय घेऊन सर्व आपले व्यापारी बंधू या ठिकाणी आलेले आहेत. इमिटेशन ज्वेलरीचं आहे, LCD आहे, सगळं वेगवेगळे कंदील आहेत, नंतर खाण्याच्या काही आयटम आहेत, बुक्स आहेत, पतपेटीवाले आलेले आहेत, बँकवाले सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. बरीचशी मोठी मोठी लोकं मराठी लोकांमधून सुद्धा लोकं आहेत. मंडणगड, दापोली, खेडमध्ये सुद्धा बरीचशी लोकं मोठे व्यापारी आहेत, ते बरेचसे लोकं या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आणि माननीय योगेश दादा राज्यमंत्री हे स्वतः या प्रत्येक व्यापाऱ्याला भेटणार आहेत आणि प्रत्येक व्यापाऱ्याकडे बोलणार आहेत. तर व्हिडिओ आपण या ठिकाणी संपूर्ण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. धन्यवाद, धन्यवाद.
उपस्थित सर्व व्यावसायिक बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. युवा फाउंडेशन आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ या विद्यमानाने यांच्या सहकार्यानं आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. दापोली आजचा कार्यक्रम SM Kadam साहेब स्वर्गवासी सहकार महर्षी यांचा प्रथम स्मृतिदिन आहे, त्या निमित्तानं आपण आयोजित केलेला आहे. त्यांच्या प्रतिमेचं पूजन आता झालेलं आहे.
आणि सर्व व्यावसायिक बंधू आणि भगिनींचं स्वागत करतानाच जे ग्राहक म्हणून इथं आले, जे आपल्या दापोली मंडळाची काही माणसं इथं आले सगळी, सगळ्यांचं मनपूर्वक आम्ही हार्दिक स्वागत करतो. मार्गदर्शक सन्माननीय, त्याचबरोबर प्रवीणजी लाड साहेब, आपण व्यासपीठावर यायचं आहे. आमच्या प्रकाशजी पाटणे, संजय कदम, आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपण आजच्या कार्यक्रमाला सुरुवात चालू झालेलीच आहे. तत्पूर्वी जे इथे प्रमुख, मी संजय भाऊ कदम विनंती करतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छाने स्वागत करायचं आहे. आशिया खंडातली सगळ्यात मोठी बँक, 1 लाख कोटीच्या आसपासच्या वरती कारभार असलेली बँक, त्यांचे थोड्या वेळाने मी सगळ्यांना संधी देणार आहे. प्रत्येकाने इकडे वरती यायचं आहे, आपलं काय प्रोडक्ट आहे, काय करताय. ओके, प्रवीण लाड साहेब यांचं स्वागत करून घ्या. भाऊ प्रकाश पाटणे साहेब, मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक, हे प्रवीण लाड साहेब यांचं स्वागत करतात. हे एक उद्योजक आहेत प्रवीण लाड साहेब, यांचा आपण आज स्वागत एक उद्योजक म्हणून करतोय. यांच्या व्यवसायाचा टर्नओव्हर साधारणतः 10 कोटीच्या वरती आहे. कदम, भांडूपवरून आमचे कदम या ना. महेंद्र सगळ्यांचे फोटो. धन्यवाद. मी दिनेश मोरे सर यांना सांगतो की आपण आपलं प्रास्ताविक आणि थोडंसं मार्गदर्शन करावं. हे भांडूपचे एक मोठे व्यावसायिक आहेत कदम साहेब, ते आलेत, त्यांचंही स्वागत प्रकाश पाटणे करतील.
एक सिंगल पीस बरा आहे.
युवा फाउंडेशन आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ट्रस्ट यांनी आज हे भव्य प्रदर्शन आणि फाउंडेशन बरेचसे छान छान असे कार्यक्रम राबवत असते. मी सुद्धा बरेच कार्यक्रम जे आहेत त्यासाठी मला सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना की ही वेळ ना ही मार्गदर्शनाची नाही, सेल्सची आहे, राईट? आपण आणि ब्रह्माजीना पूजा नाही कोण करत बघा. म्हणून पुऱ्या इंडियामध्ये फक्त हे मंदिर.
पण पुष्कळ बरोबर सर? अशा माणसाला भेटला का तुम्ही? की सिम्बॉल म्हणून घ्या, कोणी पर्सनली देवाच्या बाबतीत काही आपण अवहेलना करत नाही. दुसरी गोष्ट, शंकर जो आहे तो नेहमी ना लांब राहतो लोकांपासून, दूर कैलाश पे रहते, जवळ नाही राहत. प्लस तो चिडतो पटकन, तांडव करतो, तिसरा डोळा उघडला तर काय होणार? तुमचं असलं पाहिजे. दुसरं, विष्णूकडे आहे पद्म. पद्म म्हणजे काय? अप्रिसिएशन. अप्रिशिएट करतो आपण. मी मराठी उद्योजकांसोबत बरंचसं काम करतो. एक छोटीशी गोष्ट, एक कंप्लेंट आहे माझी, मी स्वतः महाराष्ट्रीयन आहे, मराठी आहे, पण आपण डिसिप्लिनच्या बाबतीत थोडेसे कुठेतरी कमी पडतो. मग तो आर्थिक डिसिप्लिन असू दे किंवा काही डिसिजन घेण्याबद्दल डिसिप्लिन असू दे, थोडंसं इथे आपण कमी पडतो. तर तुम्ही जर विष्णू बघाल तर विष्णूकडे ना गदा आहे, तो म्हणजे डिसिप्लिन. आणि चौथी गोष्ट आहे चक्र. चक्र म्हणजे काय? कंटिन्युटी. विष्णू बना, राईट? आणि कधीही तुम्हाला काहीही लागलं, उद्योगासंदर्भातला गायडन्स लागला, माझी टीम पण इथे आहेच. माझे कार्ड, माझा नंबर, दिशा म्हणून तुम्ही सर्च केलं तरी सुद्धा तुम्हाला दिसेल. करिअर आणि पर्सनॅलिटी, कम्युनिकेशन, सॉफ्ट स्किल्स याच्यामध्ये माझे बरंचसं पूर्ण भारतभर किंवा काही इंटरनॅशनल पण कार्यक्रम चालतातच. You are always welcome. Kadam साहेब आहेत नेहमी, आम्ही कनेक्टेड आहोतच, राईट? जेव्हा कधी तुम्हाला काही लागलं तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट करा, माझ्याशी ते लोक तुम्हाला नक्कीच कनेक्ट करून देतील. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much. इतक्या गडबडीत तुम्ही मला ऐकून घेतलं. So thanks a lot, thank you.
माझं टीम the mango man म्हणून माझा ब्रँड आहे. मी त्याचा फाउंडर अँड CEO आहे. ॲक्च्युली आंब्याचं कोकणातील कुठलाही जो अख्खा मुंबई, महाराष्ट्र आणि सगळी राज्य आणि जगभर, तर असं हे चार ब्रँड आहेत. टीम the mango man show. कोकणातून येऊन आपण खूप सारे व्यवसाय करू शकतो. कोकणाचे प्रोडक्ट्स अतिशय सुशिक्षित मुलं आहेत, जॉबसाठी आपण करतो छोटे मोठे जॉब. पण माझं असं सरळ सरळ आव्हान आहे, माझ्याकडून काय मदत लागेल तर नक्की तुम्ही संपर्क करा. सध्या डिजिटल मार्केटिंग असू दे किंवा वेगवेगळे किंवा आणखीन साऱ्या ह्या ज्या व्यावसायिक संस्था आहेत ते नेटवर्किंग करत नाही आपण, इतर गोष्टी लोकांना भेटत नाही, बोलत नाही, कार्ड छापत नाही. तुम्ही जास्ती मुलांनी पुढे येऊन विविध, आता हे मी साहेब बघितलं, मला आता नाव मँगो मॅन माझ्या ब्रँडची टॅगलाईन आहे, आम्ही कोकणातले हापूस आंबे विकतो, गोडवा मात्र फ्री देतो. त्याचा लोगो बनवा, तो सगळीकडे टाका आणि असं व्यवस्थित डिजिटल मार्केटिंग करा. टायमाला पडलं तर मेटा, फेसबुक त्या एवढ्या मोठं सांगतो मी तुम्हाला. आता वेगवेगळे तुमचं ऑडियन्स काय असेल, तुमचं लोकेशन काय असेल, काय असेल, कुठल्या ग्राहकांपर्यंत तुम्हाला पोहोचलं पाहिजे, तर ते तुम्हाला तो सांगतो मेटा. ती एक ॲडव्हर्टायझिंग लावून द्या, एक 24-25 तास चालली ती तरी ती भरपूर लोकांपर्यंत जाते. ते डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज येतात, तिथे ऑप्शन असतो, ते क्लिक केल्यावर व्हॉट्सअपला मेसेज येतो, तुम्हाला समजतं, त्याला कॉन्टॅक्ट करायचा, त्याचा नंबर सेव्ह करायचा, त्याला कंटिन्यू फॉलो. आणि सगळ्यांना खरोखर व्यवसायाच्या माझ्या शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज मंडळाचं नाव मागे राहतं, पण शिवाजी मंदिरचं नाव पुढे राहतं, कारण आमचा प्रमुख व्यवसाय जो होता तो नाट्य.
50 ग्राम आहे तो 25 ग्राम आहे. प्युअर भीमसेनी कापूस तो प्युअर.
धूपकप घ्या, धूपकप, धूपकप पण छान आहे आपला. हा 25 ग्राम. शुद्ध आहे, प्युअर आहे.
सारस्वत बँकेचा मागे आम्ही स्टॉल लावलेला आहे. सारस्वत बँकेतर्फे आम्ही गृहकर्ज, व्यवसायासाठी कर्ज.
बरेचसे मोठे पदाधिकारी, अभ्यासक, संशोधक आदरणीय सुर्वे साहेब ते सुद्धा इथं आले, त्यांचाही आम्ही स्वागत करतो. अधिकारी आहेत, स्त्रियांच्या स्त्रीरोग तज्ञ, एका स्कूलच्या मुख्य चेअरपर्सन, ज्ञानेश्वर विद्यालय इकडे वडाळ्याला आहे, अलिबागला एक मोठी शाळा आहे, स्वतः मोठ्या सर्जन आहेत गेली त्या. आणि मला नेहमी त्यांच्याकडे आईचं प्रेम मिळतं. त्या आमच्या सुर्वे मॅडम इथे आले, सपत्नी म्हणजे सुर्वे साहेबांच्या मिसेस, हे मला नेहमी आईची माया माया करतात. मी मनीषा मॅडम विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करा.
सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे गृह, महसूल, पंचायत राज, अन्न आणि औषध प्रत्येक स्टॉलला सन्माननीय गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य. तसेच कोणी स्टेजवर तसेच सन्माननीय योगीदादा यांची ज्यांना भेट घ्यायची आहे त्यांनी कृपया कुठलीही घाई गर्दी करून स्टेजवर यायचं नाही आहे. त्यांची आम्ही कोणतीही भेट घेऊन देणार नाही आहे. हा कार्यक्रम वेगळ्या स्वरूपाचा आहे, त्यांनी कृपया शांतता पाळायची आहे. कुठल्याही प्रकारची स्टेजवर ही गर्दी करायची नाही आहे. सुधीर भाऊ, प्रत्येक स्टॉलवर दादांची व्हिजिट द्या. प्रत्येक स्टॉलवर सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम हे व्हिजिट देतील.
दादा फर्स्ट आले गेले तर डायरेक्ट या स्टॉलवर पहिलाच.
जय सेवालाल. देवारे शौर्यवाले.
दापोली, मंडणगड आणि खेड उद्योजक आणि व्यवसायासाठी हे यांचं युवा फाउंडेशन या संस्थेच्या वतीने आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. कृपया स्टेजच्या जवळ शाहू महाराज यांच्या पुतळ्या सन्माननीय राज्यमंत्री योगेशदादा कदम हे पुष्पहार घालून सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
या संस्थेच्या वतीने स्वर्गीय आमचे मार्गदर्शक SM Kadam साहेब यांच्या प्रथम स्मृती जयंतीनिमित्त आजचा हा कार्यक्रम. फडणे साहेब पुढे.
घेतो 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 घेतो. मी जरा सगळ्या महिलांना बोलवतोय. न्या मला नाव आहेत ते माहिती बोललो. सुमित. चला पुढे या. भावांना सगळ्यांना दादा खाली स्टॉलला भेटले. आता आम्ही हा मग ठीक आहे. मी दादांना विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे आज खऱ्या अर्थाने त्यांचा स्मृतिदिन आज साजरा केलेला आहे. आपणा सर्वांकरता जे प्रेरणास्थान आजही आहेत ते कैलासवासी SM Kadam साहेब आज ज्यांच्या प्रयत्नांनी, यांच्या पुढाकाराने हे भव्य दिव्य प्रदर्शनी इथे आज भरवली गेली आहे, ते सुधीर भाऊ असतील, सगळ्यांचेच नावं घेण्यासारखे आहेत. उजवीकडून अगदी अगदी डावीपर्यंत, मागूनपासून ते पुढपर्यंत उपस्थित सर्व मान्यवर ज्यांनी ज्यांनी आजची ही प्रदर्शनी यशस्वी होण्याकरिता प्रयत्न केले ते सर्व युवा फाउंडेशनचे पदाधिकारी, ज्यांनी सहभाग घेतलेला आहे, ज्यांचे इथे स्टॉल्स आहेत ते सर्व व्यवसाय मालक, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, ही मला कल्पना आहे भाषण वगैरे करण्याची वेळ अजिबात नाही. आल्या आल्या लिफ्टमध्येच सुधीरभाऊ मला कल्पना देत होते की माहिती देत होते की 4 वाजता ती सुरुवात झाली आणि 7 वाजताच्या दरम्यान जवळपास मी आलो. 3 तासामध्ये जवळपास हजारापेक्षाही जास्त ग्राहक इथे येऊन गेलेले आहेत. आणि मला खरंच कल्पना नव्हती की अशा पद्धतीचे प्रदर्शनी सुधीरभाऊ आपण इथे राबवत आहात, त्या प्रयत्न आपण करत आहात.
आणि ती आपण यशस्वी करून दाखवलेली आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये इतकं वेगवेगळ्या पद्धतीचं टॅलेंट हे आहे हे मलाच माहिती नव्हतं, जे आज आपल्यामुळे माझ्या देखील उघडकीस आलेलं आहे. विशेष म्हणजे मी प्रत्येक व्यावसायिकांना आवर्जून विचारलंय की ही वस्तू तुम्ही स्वतः बनवली आहे की कुठून आणलेली आहे. मला वाटतं 99% जणांनी, 100% म्हटलं तरी हरकत नाही, सगळ्यांनी हेच मला उत्तर दिलं की ही वस्तू आम्ही स्वतः बनवतोय, आम्ही स्वतः याचा व्यवसाय करतोय. ही खरोखर कौतुकास्पद बाब आहे आणि म्हणून सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपलं दैवत वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी नेहमी सांगितलं की आपल्या मराठी माणसांनी व्यवसायाकडे वळा, नोकरीच्या मागे धावू नका. आणि व्यवसाय करत असताना आज आपण प्रामाणिकपणे इथे व्यवसाय आपला पुढे घेऊन जात आहे आणि माझ्या मतदारसंघामधील आपण सर्व नागरिकांना त्याचा मला सार्थक अभिमान आहे. खरोखर आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक आहे. आज आपण ज्या पदावरती आहोत ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून, उमेद अभियान हे अतिशय संपूर्ण भारतामधलं महिला बचत गटांना सक्षम करण्याकरिता केंद्र सरकारचं असलेलं मोठं अभियान आहे. आपल्या ग्रामविकास विभागाच्या अंडर हे उमेद अभियान येतं. त्याच्यामध्ये अनेक महिला बचत गट, लाखोच्या संख्येने महिला बचत गट महाराष्ट्रामध्ये जोडलेले आहेत. आपल्यापैकी देखील व्यावसायिकांनी आपले जे काही व्यवसाय इथे, मला वाटतं आता निम्म्यापेक्षा जास्त इथे जे स्टॉल आहेत ते महिलांचे आहेत. आपण महिला म्हणून महिला बचत गटाच्या मार्फत ह्या वस्तू आपण अधिक त्या तयार करून महिला बचत गट रजिस्टर जर का आपण केलेत तर त्याला आपण उमेद अभियानाच्या मार्फत त्याला चांगली मार्केटिंग देखील आपण मिळवून देऊ शकतो. काही काही आपल्या वस्तू अशा असतील ज्याचा तुम्ही स्वतः ब्रँड तयार केलेला आहे, त्याची मार्केटिंग तुम्ही त्या उमेद अभियानाच्या मार्फत आपण करू शकतो. त्याच्या एक्झिबिशन्स संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कधी कधी महाराष्ट्राच्या बाहेर देखील असे एक्झिबिशन भरवले जातात, जिकडे हजारोच्या लाखोच्या संख्येने तिथे ग्राहक येतात. त्या एक्झिबिशनचा देखील लाभ आपण आपल्या सगळ्या आपल्या व्यवसायाला मिळवून देऊ शकतो. मला वाटतं काही महिन्यांपूर्वी आपल्यामध्ये असलेली व्यावसायिका नेहा म्हणून त्याला आपण त्या बाबतीमध्ये तिनेच खरं तर तो प्रस्ताव समोर आणला आणि आपण तो स्टॉल आपण उपलब्ध करून दिला. तर अशा पद्धतीने आपल्या व्यावसायिकांनी आज आपल्याकडे असलेलं हे जे मंत्रिपद आहे, ह्या मंत्रिपदाच्या मार्फत आपल्या या व्यावसायिकांना अजून मोठं करण्यासाठी जे जे करता येतं सगळं करण्याची माझी तयारी आहे. पुन्हा एकदा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि फक्त मार्केटिंग नाही तर आज उद्योग मंत्रीपद देखील आज शिवसेनेकडे आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री देखील उदय सामंत आहेत. त्या उद्योग विभागाकडे देखील अनेक योजना आहेत, MSRLMच्या देखील अनेक काही योजना आहेत. सिंधुरत्न सारखी योजना जी फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांकरता सीमित आहे, ती योजना 3 वर्षापुरती होती, ती पुन्हा आपण चालू करून घेतोय. त्याचा देखील लाभ, त्याच्यामध्ये देखील 75% 90% सबसिडी आहे तुम्हाला कुठला उद्योग चालू करायचा असेल तर. तर अशा ह्या सगळ्या योजनांचा लाभ मिळवून देण्याकरिता नक्कीच आम्ही आपल्या सोबत आहोत. परंतु पुन्हा एकदा आज SM Kadam साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्ताने आपण अतिशय चांगला उपक्रम हा राबवला. सुधीर, आपल्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि पहिला प्रयत्न मला वाटतं यशस्वी झाला आहे, परंतु आता पुढच्या वेळेस आता काय हॉलमध्ये ठेवून चालायचं नाही, तर पुढच्या कुठेतरी मैदान घ्यावं लागेल, बरोबर की नाही? तर जशी जशी प्रसिद्धी वाढेल तसं तसं त्याची डिमांड वाढेल. आणि नक्कीच ह्या सगळ्या नियोजनामध्ये सुधीर भाऊंनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने मला वंचित ठेवलं, मला कुठेच इन्व्हॉल्व करून घेतलेलं नाही, परंतु पुढच्या नियोजनामध्ये नक्कीच माझा कुठेतरी हातभार असेल, मला ती संधी उपलब्ध करून द्या. त्याला अजून चांगलं आपण स्वरूप आपण देऊ. आणि याच्यामध्ये जी काही प्रशासकीय मदत लागेल ती सगळी प्रशासकीय शासकीय मदत आपण ती सगळी ताकद आपल्या पाठीशी उभी करू आणि आपल्या सगळ्या व्यवसायांना मोठं करण्याकरिता जो काही खारीचा वाटा मला उचलतो मी नक्कीच उचलेल हा शब्द देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.